B.S. Patil यांच्या याच वादग्रस्त वक्तव्यामुळे भाजपच्या नेत्यांची फ्री स्टाईल कुस्ती पाहायला मिळालेली आहे. खुलेआम भाजपच्या नेत्यांनी चांगलीच मारहाण केली आहे. जळगावमध्ये तिकिटावरून सुरू झालेला वाद अखेर या हाणामारीपर्यंत पोहोचलेला आहे आणि यातूनच भाजपचे संकटमोचक girish mahajan हे देखील सुटले नाहीत. अमळनेरमध्ये नेमकं काय घडलं पाहूयात आमच्या या रिपोर्टमधून.
जळगावातल्या अमळनेरमध्ये भाजपच्या मेळाव्यात राडा. जिल्हाध्यक्ष uday wagh यांची माजी आमदार BS पाटलांना मारहाण. मध्यस्थीसाठी गेलेले गिरीश महाजनही सुटले नाही. तर हा राडा सर्वात मोठ्या पक्षाच्या नेत्यांमधला आहे. भाजपच्या मेळाव्यात आधी लाथाबुक्क्या आणि त्यानंतर थेट जोड्यानं मारहाण झाली. भाजपचा अंतर्गत वाद मीडियाच्या कॅमेरासमोर असा काही समोर आला की पहिल्या टप्प्यातील मतदानाची चर्चाच मागं पडली. कारण यातून जलसंपदा मंत्री गिरीश महाजनही सुटले नाही.
गुलाबराव पाटील शिवसेनेचे नेते, त्यांचे सगळे आमदार, म्हणजे आम्ही भाजप सेनेचे सगळे जवळपास 7-8 आमदार त्या ठिकाणी होतो. आणि स्टेजवर गेल्यावर सभेला सुरुवात झाली आणि कार्यकर्ते काढून घोषणा द्यायला लागले काहीतरी अशा. आणि त्यांना गुपचूप बसा, इथे घोषणा गीता बंद करायचा कार्यक्रम सुरू होतोय.
महाजन साहेब,
आणि त्यानंतर अचानक व्यासपीठावर धावपळ झाली, म्हणजे तिथे uday wagh आणि डॉक्टर B.S. Patil यांच्यामध्ये थोडंसं धक्काबुक्की सुरू झाली आणि खालून कार्यकर्ते काही उठले, ते स्टेजकडे यायला लागले, त्यांनी त्यांचा पाय धरला, त्याच्यामध्ये मी 2-3 कार्यकर्त्यांना उलट खाली ढकललं, त्यांना थोडंसं जरा दम भरला आणि कसं तरी त्यांना सोडवलं आणि त्यांना वरती घेतलं परत.
महाजन साहेब, महाजन, महाजन.
आणि खरं म्हणजे झालेला प्रकार अतिशय चुकीचा आहे, गंभीर आहे.
मारहाणीची सुरुवात जळगावचे भाजपचे जिल्हाध्यक्ष uday wagh आणि त्यांच्या समर्थकांनी केली. uday wagh हे smita wagh यांचे पती आहेत. सुरुवातीला भाजपकडून smita wagh यांनाच तिकीट जाहीर झालं होतं, पण त्यानंतर उन्मेष पाटलांना उमेदवारी जाहीर झाली आणि इथूनच uday wagh आणि B.S Patil गटात खडाखडी सुरू झाली होती. त्यातच मेळाव्याला सुरुवात होण्याआधीच दोघांमध्ये शाब्दिक चकमकही झाली आणि अखेर वादाचं पर्यवसान मारहाणीत झालंच.
विधान परिषदचे आमदार smita wagh यांचं तिकीट कापलं गेलं. त्यांना असं वाटतं की माझ्या पारोळ्यातल्या भाषणामुळे संपूर्ण परिणाम झाला आणि ते तिकीट कापलं गेले. हा त्यांचा माझ्यावर एक राग होता आणि त्या रागाच्या ह्याच्यातून त्याने काही गुंड पोरांना समोर बसून त्या ठिकाणी घोषणाबाजी करण्याचा प्रयत्न केला आणि घोषणाबाजी सुरू झाल्यानंतर त्याने माझ्यावर हात उगारला आणि त्या ठिकाणी काय पुढे मारामारी झाली ते माझ्यासुद्धा लक्षात आलं नाही, पण मला कुठल्याही प्रकारची शारीरिक इजा झालेली नाही.
uday wagh यांच्याकडून मारहाण सुरू झाल्यानंतर गिरीश महाजनही राडा शांत करण्यासाठी गेले, पण यात गिरीश महाजनांनाच मारहाण झाली. अखेर महाजनांनीही कार्यकर्त्यांना धक्काबुक्की केलीच.
जळगावला झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि भारतीय जनता पक्षामध्ये या पद्धतीने होणं पूर्णतः चुकीचं आहे. एकूण घटना आहे 2 मिनिटाची, माध्यमं वारंवार त्याच 2 मिनिटाची क्लिप दाखवत आहेत, पण जर उदय वाघांचे काही आक्षेप होता BS पाटलांविषयी तर त्यांनी तो स्पष्टपणे पक्षश्रेष्ठींकडे मांडायला पाहिजे होता, पक्षश्रेष्ठींनी दखल घेतली असती. पण मंचावर असताना आपल्या रागावर ताबा ठेवणं हे चांगल्या कार्यकर्त्याचं लक्षण आहे.
jalgaon जे भारतीय जनता पक्षाचे लोक म्हणतात की आता आमचा बालेकिल्ला आहे आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण तयार झालेलं आहे, या सगळ्या गोष्टीला कारणीभूत कोण असा जर विचार केला तर girish mahajan यांची अतिमहत्वाकांक्षा आणि स्वतःच्या संकटमोचक ही जी त्यांनी प्रतिमा त्यांची जी समोर आलेली आहे आणि त्या प्रतिमेमध्ये ते अखंड बुडालेले आहेत.
विशेष म्हणजे राडा होणार हे स्पष्ट होतं हे सांगण्यास ही दृश्य पुरेशी आहे, कारण मारहाण सुरू होण्याआधीच मोबाईलचे कॅमेरे सुरू झाले होते. राडा सुरू असताना पोलीसही स्टेजवर गेले, पण मारहाणीचा जोर पाहता त्यांनीही मागं राहणंच पसंत केलं. आता या प्रकरणी भाजपच्या नेतृत्वाद्वारे पुढं काय व्हायचं ते होईल, पण पार्टी विथ डिफरन्सचा वेगळा चेहरा महाराष्ट्राला दिसला. शरद जाधव, अनिल केराळे, TV9 Marathi, Jalgaon.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.